नगर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विमान प्रवास करीत इस्रो सहल करणारे ग्रामीण भागातील विद्यार्थी नवीन अनुभव विश्व घेऊन परतले आहेत. भारावून जाणारे अनुभव कथन करीत या विद्यार्थ्यांनी भविष्यात चांगलं शिक्षण घेऊन मोठी भरारी घेण्याचा निर्धार बोलून दाखवला.
नगर जिल्हा परिषदेच्या पुढाकारानं केरळमधील इस्रो सहलीसाठी गेलेले जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील 42 विद्यार्थी मोठे अनुभव विश्व घेऊन अतिशय उत्साहात नगरला परतली आहेत. 3 दिवसांच्या सहलीत पाहायला मिळालेलं जग, विमान प्रवासाचा अनुभव, भारतीय अवकाश संशोधन केंद्राच्या भेटीत पाहिलेले प्रत्यक्ष रॉकेट लॉन्चिंग, अवकाशात सोडण्यात आलेल्या उपग्रहांच्या प्रतिकृती, अंतराळवीरांचे खास पोशाख, तेथील प्राणी संग्रहालयाला भेट असा संस्मरणीय ठेवा घेऊन परतलेल्या अनेक विद्यार्थ्यांनी आयुष्यात खूप अभ्यास करून संशोधक शास्त्रज्ञ होण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
प्रथमतः तुमचे आभार मानते. त्यानंतर आम्ही बँगलोरला गेलो. बँगलोरमध्ये आम्ही म्युझियम पाहिले. तेथे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सॅटेलाईटचे, ग्रहांचे प्रतिकृती आम्ही तेथे त्या म्युझियममध्ये पाहिल्या. नंतर आम्ही इस्रो या ठिकाणी गेलो. तेथे आम्ही रॉकेट लॉन्चिंग पाहिले, व्हेकल पाहिले. खूप छान छान तेथे प्रयोग आम्हाला दाखवले गेले. नंतर आम्ही प्राणी संग्रहालयामध्ये गेलो. तेथे आम्ही इथे न पाहिलेले प्राणी आम्हाला तेथे पाहायला मिळाले. आणि त्या इस्रो त्या ठिकाणी आम्हाला नगर जिल्ह्यातील 3 सायंटिस्ट पाहायला मिळाले. त्यांच्याकडे पाहून आम्हाला असं शास्त्रज्ञ आम्हीही ते त्या ठिकाणी जाऊन शास्त्रज्ञ होऊ शकतो अशी प्रेरणा आम्हाला त्यांच्याकडून मिळाली. आणि खूप आनंद आम्हाला त्या त्या मराठी ते बोलत होते तेथे, ते पाहून आम्हाला खूप आनंद झाला. आणि त्या प्राणी संग्रहालयामध्ये आम्ही न पाहिलेले, इथं कधीच न पाहिलेले प्राणी आम्हाला तेथे पाहायला मिळाले. त्यासाठी ते पाहूनही आम्हाला खूप आनंद झाला.
मी श्रुतिका शिवाजी शत्तर, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसखेडे येथे इयत्ता पाचवीत शिकत आहे. लहानपणापासूनच मला विमानाची खूप आवड असायची. लहानपणी जेव्हा विमानाचा आवाज यायचा तेव्हा मी जे काम असू द्या ते मी सोडून बाहेर यायचे. मग परंतु प्रत्यक्ष बसण्याची संधी ही मला आपल्या जिल्हा परिषदेने दिली, त्याबद्दल मी जिल्हा परिषदेचे खूप खूप आभारी आहे. तसेच या संधीची सोने करण्यासाठी मला ज्यांनी मार्गदर्शन लाभले ते म्हणजे माझे आई बाबा आणि गुरुजन वर्ग यांचेही मी खूप खूप आभार व्यक्त करते. इस्रोला गेलो तेथे 3 शास्त्रज्ञ होते, ते आपल्या नगरचेच होते. त्यांच्या ह्याच्यातलं पाहून आम्हाला वाटलं का आम्ही मोठेपणी शास्त्रज्ञ व्हावे, वेगवेगळे शोध लावावे असे आम्हाला वाटले.
माझे नाव अभिराजेश उकिरडे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निळवंडे, संगमनेर तालुक्यातनं आलो आहे. इस्रो सहलीचा हा जो अनुभव आहे हा तुमच्यासमोर सादर करणं ही खरंच एक अविस्मरणीय गोष्ट आहे माझ्यासाठी. प्रथमतः तर आम्ही बेंगळुरूमधील सर विश्वेश्वराई म्युझियम हे बघितलं. विश्वेश्वराई म्युझियममध्ये भारताने आजवर विज्ञानात केलेली प्रगती, विविध उपग्रहांच्या प्रतिकृती आणि रॉकेट लॉन्चिंग व्हेकल्स बघितले. त्यानंतर आमच्या सहलीचा पुढील टप्पा होता इस्रो. आम्ही इस्रोमध्ये गेल्यानंतर तेथे आम्हाला तीन महाराष्ट्रीयन आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते आपल्या नगर जिल्ह्यातीलच सायंटिस्ट होते. त्यांच्याकडे बघून ही इस्रो सहल आहे, ही सहल अत्यंत आनंददायी ठरली आणि यातून प्रेरणा घेऊन मी निश्चितच आपल्या तालुक्याचे, जिल्ह्याचे नाव उंचावेल, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. धन्यवाद.
माझे नाव अनुष्का देवदास घोडके, इयत्ता 6वी. मी घोडेगाववरून आले आहे. माझ्या तालुक्याचे नाव श्रीगोंदा असे आहे. माझी जेव्हा इस्रो सहलीसाठी निवड झाली तेव्हा माझ्या घरच्यांना, माझ्या कुटुंबांना, माझ्या नातेवाईकांना इतका आनंद झाला की तो गगनात मावेना. मग सहलीचा दिवस उजाडला. 18 तारखेला आम्ही सहलीला निघालो. तेथे खूप मजा आली. राईट बंधूंनी पहिले विमान बनवले ते आम्ही पाहिले. आणि महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam जेथे राहत होते त्यांची खोली आम्ही पाहिली.
प्राजक्ता रामदास जासूद. मी इयत्ता सातवीत शिकत असून माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरवाडी आहे. तालुका नगर व जिल्हा अहमदनगर. नगर व जिल्हा अहमदनगर. माझी जेव्हा इस्रोमध्ये निवड झाली तेव्हा माझ्या घरच्यांना, नातेवाईकांना, सगळ्यांना आनंद झाला. नंतर आम्ही इस्रो सहलीला गेलो. इस्रो पुण्याला गेल्यावर आम्ही विमानाने गेलो. विमान खूप छान होते. आम्हाला वाटायचे की विमान कसे असेल, परंतु ते खूप छान असल्यामुळे आम्ही ते पाहिले, खिडकीतून पाहिले. पाहिल्यावर ते अगदी गावं अगदी ठिपक्यासारखे दिसायचे. नंतर आम्ही इस्रोमध्ये गेलो. इस्रोमध्ये तीन सायंटिस्ट होते. ते तीनही अहमदनगर जिल्ह्याचे होते. त्यामुळे आम्ही त्या सायंटिस्टसारखे आम्हालाही बनायचे आहे. यामुळे मला त्यांच्यापासून निश्चितच प्रेरणा मिळाली.
विश्वेश्वरय्या म्युझियम हे पाहिले. तिथे न्यूटन नाही राईट बंधूंचे सर्वात पहिले विमान आम्ही बघितले. आम्हाला खूप आनंद झाला. त्यानंतर आम्ही केरळ या ठिकाणी इस्रोला गेलो. तिथे PSLV, ASLV खूप काही प्रकारचे उपग्रह आम्ही बघितले. तिथे आम्हाला अहमदनगरचे 3 शास्त्रज्ञ भेटले. त्यांनी आम्हाला मराठीमध्ये खूप चांगली माहिती सांगितली.
नमस्कार, माझे नाव उत्कर्षा दशरथ शिरोळे. मी इयत्ता सहावी शिकत असून माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इटेवाडी. मी आज तुम्हाला आमची इस्रो सहल कशी गेली याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. आम्ही सर्वप्रथम इस्रो आम्ही प्राणी संग्रहालयामध्ये गेलो. त्यात खूप प्रकारचे विविध प्राणी पाहिले. त्यानंतर इस्रोमध्ये गेले, SLV, पुन्हा PSLV अशा अनेक प्रकारचे रॉकेट बघितले. त्यानंतर आम्ही समुद्रकिनाऱ्यावर गेलो. समुद्रकिनाऱ्यावर पण खूप मजा आली. ही इस्रो सहल आमच्यासाठी खूप खूप अविस्मरणीय आहे. ह्या इस्रो सहलीला आम्ही कधीच विसरू शकणार नाही. आणि आम्हाला मदत करणारे, आम्हाला प्रेरणा स्फूर्ती देणारे आमचे आईवडील, जिल्हा परिषद व आमचे मॅडम शिक्षक यांनी आम्हाला खूप मदत केली. त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करते.
3 दिवसांच्या सहलीनंतर नगरला परतलेल्या विद्यार्थ्यांचे जिल्हा परिषद मुख्यालयात स्वागत करण्यात आलं. यावेळी प्राथमिक शिक्षणाधिकारी रमाकांत काठमोरे, गटशिक्षणाधिकारी पोपट काळे, विकास साळुंके, डॉक्टर सविता ससाणे, शबाना शेख, अभय वाव्हळ, रवींद्र कापरे, ज्ञानेश दुधाडे, योगेश गवांदे, नवाज पठाण, निसार पठाण आदी उपस्थित होते. अधिकाऱ्यांसमोर इस्रो सहलीचे अनुभव कथन करताना विद्यार्थी अक्षरशः हरकून गेले होते. विद्यार्थ्यांमधील कुतूहल आणि उत्साह पाहून अधिकाऱ्यांनीही समाधान व्यक्त केलं.
यामध्ये तुम्ही जे काय वेगवेगळ्या गोष्टी पाहिल्या असतील, जे काही अनुभवलं असेल, तर ते अनुभव तुम्ही सर्वांनी एक लिखित स्वरूपात तयार करावे. ते किमान 2 पानं तरी तुम्ही काय काय पाहिलं, तुम्हाला काय काय वाटलं आणि याच्यानंतर पुढे आपल्याला काय करायचं आहे. किंवा कोणतीही गोष्ट किंवा घटना अशी थोडी एक दिवसापुरती, 2 दिवसापुरती असं व्हायला नको. त्यामुळे आज या निमित्ताने विज्ञान विषयातलं तुमचं निबंध लेखन, तुमची मुलाखत हे पाहून या 42 मुलांची आपण निवड केली होती. याच्या आधारे पुढेही आपल्या आवडीच्या विषयात कशी प्रगती साधता येईल हा विचार केला पाहिजे. एखादी गोष्ट, एखादी घटना अशी का घडते, यामागे कोणता कार्यकारण भाव आहे, यामध्ये कोणतं तत्व आहे, यामध्ये कोणतं विज्ञान आहे, असे प्रश्न आपल्या मनाला पडले पाहिजे. पुस्तकात लिहिलेलं, वर्तमानपत्रात आलेलं हे खरं आहे का, खरं आहे तर हे असंच का आहे, आपण म्हणतो का, कसे, काय, कशामुळे, असे प्रश्न तुम्हाला पडले पाहिजे. अशा प्रश्नाची उत्तरं तुम्ही स्वतःहून शोधली पाहिजे, तर तो वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्यामध्ये निर्माण होतो. सुरुवातीला तुम्हाला विज्ञानाचे काही प्रयोग दाखवले, तर रुमाल रंग बदलणे किंवा हेलिकॉप्टर कसं कार्य चालतं, तो फुगा का खाली पडतो सुरुवातीला, त्या ते पाठी बसलेला फुगा का फिरतो, हे अशा गोष्टी असतील. किंवा तुम्ही बंगलोरच्या संग्रहालयामध्ये पाहिलं असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिकृती आहेत, ते कार्य कसं चालतं, अवकाश संशोधन केंद्रामधलं ते रॉकेट प्रक्षेपणाचं कार्य कसं चालतं. अशा प्रकारे तुमच्या दैनंदिन अभ्यासातल्या गोष्टी असतील, दैनंदिन जीवनातल्या गोष्टी असतील, तर या गोष्टीच्या मागचं तत्व काय आहे नेमकं, त्यातलं विज्ञान काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि फक्त हे एक उपक्रम म्हणून न राहता तशी सवय आपल्याला नेहमीच्या जगण्यामध्ये लावली पाहिजे की कोणतीही गोष्टीची सत्यता आपण स्वतः पडताळून पाहिली पाहिजे, आपण स्वतः खात्री केली पाहिजे, त्या दृष्टीने आपण असा विचार केला पाहिजे आणि पुढे आपल्याला आवडीच्या क्षेत्रामध्ये अभ्यास करणं, कष्ट करणं हे महत्त्वाचं आहे.
ही सहल सर्व विद्यार्थ्यांसाठी अनुभवाची मोठी शिदोरी ठरली आहे.
त्यामध्ये म्युझियमला, बँगलोरला जिथं आपण म्युझियम बघितलं सगळ्यांनी, तिथं आम्ही 3Dचा एक शो बघितला आणि त्या शोमध्ये समुद्रात असणारे सर्व प्राणी बघायला मिळाले विद्यार्थ्यांना. ते प्राणी कसे त्यांच्यापर्यंत येत होते, त्यावेळेस त्यांची जी काय उत्सुकता होती, जे काही प्रतिक्रिया होत्या त्या आम्ही शब्दात कोणीच सांगू शकत नाही. त्या प्रत्येक मुलाच्या प्रतिक्रिया, त्यांना होणारा तो आनंद, म्हणजे तो शो बघितल्यानंतर विद्यार्थी आता समुद्रात किती प्रकारचे प्राणी, कशा प्रकारचे प्राणी, जलचर प्राणी कसे असतात, समुद्रातल्या वनस्पती कशा असतात, याचा सर्व अभ्यास मुलं जेव्हा जेव्हा पुस्तकात करतील त्या त्यावेळेस त्यांना ते चित्र नजरेसमोर येणार आहे. आणि त्यासाठी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण प्रोजेक्ट तयार करणार आहोत सगळे.
आणि साहेब, एक आपण तिन्ही वर्षाचा एक ग्रुप करू पूर्ण, तिन्ही वर्षाच्या 42-42 मुलांचा, त्यांचे पालक आणि शिक्षक आणि हे मुलं पुढे काय करतायत, कारण आता नववीसाठी इस्रोनी परीक्षा सुरू ठेवली होती यावर्षी, ऑनलाईन त्यांना लिंक भरायला सांगितली होती नववीच्या मुलांना. म्हणजे आपली पहिली बॅच जी जाऊन आलेली त्या मुलांनी जर आता ती परीक्षा दिली तर त्या मुलांचं सिलेक्शन आहे, म्हणजे पुढे त्यांना तिथं डायरेक्ट घेतलं जाणार आहे त्या अभ्यासावर. तर नक्कीच आपण ह्या विद्यार्थ्यांचा असा एक ग्रुप करू, कारण पुढचा पाठपुरावा करणं खूप गरजेचं आहे. आल्यानंतर 4 दिवस महिनाभर तुम्ही सगळे अनुभव सांगणार, नंतर विसरायला नको. म्हणजे तुम्ही जे केलं तुमच्यामध्ये एक मोटिवेशन राहिलं पाहिजे की मला काहीतरी बनायचंय, आणि त्यासाठी शाळेने काय केलं, पुढे शिक्षकांनी काय केलं, त्या विद्यार्थ्याला पुन्हा कसं मार्गदर्शन केलं.
प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.